नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत कला आणि अद्वैत यांच्या बेडरूममध्ये पूर्णपणे आग लागलेली असते. ही आग राहुल आणि रोहिणी यांनी लावलेली असते. घरातील सर्वजण त्यांचा आवाज ऐकून पळत वरती आलेले असतात. तेव्हा ते दोघे कसेबसे बाहेर येतात, आग विझू लागतात. कला आणि अद्वैत आग शांत झाल्यानंतर त्यांच्या बेडरूममध्ये जातात. तेव्हा अद्वैत त्याचं सामान शोधू लागतो. कला त्याला म्हणते की अद्वैत चांदेकर, हे जाणून बुजून कोणीतरी केलेलं आहे. आपल्या घरामध्ये कोणतरी अशी व्यक्ती आहे ज्याला मी सुरुवातीपासूनच या घरामध्ये नको आहे. आता अद्वैतसुद्धा काळजीने तिच्याकडे पाहू लागतो की खरा म्हणते, कला म्हणत आहे तेच खरं आहे का? इकडे सोहम खूप दारू पिलेला असतो. तिच्या कॅफेसमोर काजलच्या तो उभा राहिलेला असतो. तेव्हा त्याला अशा अवस्थेमध्ये काजल सावरत सांभाळत घरी सोडण्यासाठी खांद्यावरती हात टाकून सोहमच्या त्याला घरी घेऊन आलेले असते. आता हे दोघं घरी आलेले कला आणि अद्वैत पाहतात तर येणाऱ्या भागात कळेल.